नमस्कार, आज आहे वीस जुलै. आजचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील विविध परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये अतिवृष्टी ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये नागपूरच्या परिसरात मुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. जोराच्या पावसाची शक्यता नागपूर येथे आपल्याला बघायला मिळत आहे. अमरावतीचा काही परिसर, आर्वी, कोंजली, नागपूर, भंडारा, उमरेड, वर्धा, यवतमाळ या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये गोंदियाच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर ताडोबा, पांढरकवडा, चंद्रपूर, आदिलाबाद या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये पुसद, उमरखेड, आदिलाबाद, आसिफाबाद, चंद्रपूर, ताडोबा या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर निर्मल या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इतरत्र ठिकाणी नांदेड, वाघाळा, अहमदपूर, देगलूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. उदगीर, लातूर, अहमदपूर, माजलगाव या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सेलूच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिमच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, आर्वी, अमरावती या परिसरात देखील पावसाची शक्यता. त्यानंतर महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, त्यानंतर पणजीच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. इतर ठिकाणी देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा सविस्तर हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.